सो नमस्कार सगळ्यांना, आज आपण बनवत आहे पालक पनीरची भाजी. तर पाहू शकता इथे मी पालक स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि हे पालक आपण उकळून घेणार आहे, म्हणजे उकळून पाण्यात घेणार आहे. पाण्यात उकळून घेतल्याच्या नंतर त्याला मिक्सरमधून बारीक पेस्ट प्युरी बनवून घ्यायची. आता मी इथे गॅस पेटवलेला आहे आणि हे पालक मी आता उकळून घेण्यासाठी ठेवत आहे, म्हणजे थोडंसं वाफलून घ्या. वाफलून घेतल्याने पालकाची प्युरी खूप छान होते. आणि आता मी इथं थोडंसं जिरा राईस बनवत आहे, कारण हा गुरुवार असल्यामुळे मला उपवास सोडण्यासाठी राईस लागणार आहे आणि गुरुवार आहे आज, आणि त्यामुळं मी पालक पनीरची भाजी बनवते. कांदा चिरून घेतलेला आहे. कांदा थोडासा मोठ्या स्ट्रक्चरमध्ये डेअरीतून पनीर आणलेला आहे, पनीर मसाला आणलेला आहे, पनीर ग्रेव्ही मसाला आणलेला आहे. आता इथं पालक झालेला आहे आपलं पाण्यात उकळून, दहा मिनटं तरी वाफलून घ्यायचा गरम पाण्यात. आणि आता मी इथं टोमॅटो चिरत आहे, कांदा चिरून झालेला आहे. आणि तुम्ही पाहू शकता मी इथं पालक पनीरच्या भाजीची तयारी करत आहे. पालक आणि पनीर पाहू शकता, पालक शिजवून घेतलेला आहे आणि आता ते मिक्सरमधून बारीक वाटून घ्यायचं, त्याची एकदम छान बारीक प्युरी करायची. आणि मी आता इथे कढईमध्ये तूप टाकत आहे आणि मग त्याच्यात थोडेसे खडे मसाले टाकायचे, म्हणजे तमालपत्र, दालचिनी, लवंग, मिरी वगैरे असं थोडंसं टाकायचं. त्यानंतर ते छान भाजून घेतल्याच्यानंतर त्याच्यात आलं लसणाची पेस्ट टाकून घ्यायची. तुपामध्ये छान हे खडे मसाले परतून घ्यायचे, एकजीव करून घ्यायचे चांगले मिक्स. आणि भाजल्याच्या नंतर त्यामध्ये आलं लसणाची पेस्ट टाकायची. आलं लसणाची पेस्ट पण छान तेलामध्ये किंवा तुपामध्ये छान भाजून घ्यायची. त्यानंतर आपण हे ह्या भाजीसाठी म्हणजे हे पण टाकू शकतो, क्रीम टाकू शकतो. क्रीमनी पण ही भाजी छान होती. या भाजीमध्ये आपण अजून काजूची पेस्ट पण टाकू शकतो, त्याने पण भाजी एकदम सु सुंदर होती. आणि आता मी आता जो मोठी पाक मोठ्या पाकळीचा कांदा चिरून घेतलेला आहे तो टाकणार आहे टाकलेला आहे आणि आता तो मी परतत आहे. हा कांदा असा जास्त भाजून घ्यायचा नाही लाल होईपर्यंत, हा म्हणजे थोडा कच्चा थोडा भाजलेला असा भाजून घ्यायचा. त्यानंतर मी चिरलेला टोमॅटो टाकून घेत आहे आणि एकदम छान मिक्स भाजून घेत आहे. फुल गॅसवर थोडं थोडं हा भाजून घ्यायचा. त्यानंतर त्याला जास्त असं करपून वगैरे द्यायचा नाही. त्यानंतर मी आता इथे पालकच्या भाजीची प्युरी बनवत आहे, त्यामध्ये दोन हिरव्या मिरच्या टाकत आहे आणि आलं लसणाची पेस्ट टाकल्यामुळे मी इथं आलं लसूण ॲड केलेले नाही आहे, फक्त दोन मिरच्या ॲड केलेल्या आहेत. आणि इथे पालकची प्युरी झालेली आहे, म्हणजे पालकची पेस्ट झालेली आहे, ती आपण भाजीसाठी वापरणार आहे. आणि इथे पाहू शकता कांदा भाजत आहे मी, जास्त काही भाजायचा नाही पण थोडासा भाजायचा.
या भाजीमध्ये तुम्ही मटार पण ॲड करू शकता, म्हणजे वाटाणा ॲड केल्याने पण ही भाजी छान होते. आणि इथे मी ह्याचे पनीरचे स्लाईस करून घेत आहे. पनीरचे छान छान छोटे छोटे बारीक तुकडे करून घ्यायचे. आणि हा मसाला पाहू शकता तुम्ही, पालक पनीर मसाला आहे, हा मिक्स मसाला आहे. आणि हा फक्त हा मसाला टाकला तरी चालतो, पण आम्ही जास्त स्पायसी खातो म्हणजे तिखट खातो, त्यामुळं मी दुसरे मसाले ॲड केले. इथे मी धना पावडर टाकलेली आहे. मला धना पावडर सगळ्या भाज्यांमध्ये प्रचंड आवडते. त्यानंतर मी गरम मसाला ॲड केलेला आहे आणि थोडीशी मिरची पावडर पण टाकली. तुम्हाला जर जास्त तिखट खायचं असेल, स्पायसी खायचं असेल तर तुम्ही त्याच्यात म्हणजे मी जसे ॲड केले तसे मसाले ॲड करू शकता. आणि तुम्हाला आता काही काही जण एकदम लाईटली तिखट खातात, जास्त तिखट खात नाहीत, त्यांनी फक्त म्हणजे ती पुडी आहे भेट्टी मसाले ग्रेव्हीची ती आणून टाकली तरी चालते. पण जे क्रीम वगैरे आपण वापरतो किंवा दुधावरची साई घ्यायची आणि ती एकदम हा मिक्स करून घ्यायची, हलवून घ्यायची व्यवस्थित, आणि ती जरी टाकली तरी ह्या भाजीमध्ये एकच नंबर भाजी होती टेस्टला, चवीला. आणि तुम्ही पाहू शकता मी आता पनीर ॲड करत आहे. काही म्हणजे बऱ्याच ठिकाणी बऱ्याच हॉटेलमध्ये वगैरे पनीर हे तेलामध्ये तळून किंवा भाजून घेतात, पण मला ते आवडत नाही आणि मी आत्ता इथे तसंच पनीर टाकलेलं आहे. काय काय हॉटेलमध्ये पण असंच पनीर टाकतात आणि काय काय हॉटेलमध्ये किंवा बाहेर तेलामध्ये तळून वगैरे पनीर टाकतात. ॲक्च्युली ते तळलेलं पनीर आहे ना मला एकदम असं लबरागत वगैरे लागतं, म्हणजे त्यामुळं मी टाकत नाही. तर तुम्ही पाहू शकता आता मी त्यामध्ये पालकची पेस्ट ॲड करत आहे आणि ही भाजी खूप सुंदर होते. तुम्ही पण नक्की घरी ट्राय करा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आता मी पालकची पेस्ट त्यामध्ये ॲड केलेली आहे. तुम्ही फक्त अशी ग्रेव्ही पण करू शकता त्यात. आता माझ्याकडे पालकची प्युरी थोडीच होती पालक, त्यामुळं मी थोडीशी रस्सा भाजी करणार आहे याची. तुम्ही रस्सा भाजी करू शकता किंवा नुसतं ग्रेव्ही टाईप पण केलं तरी खूपच सुंदर लागतं. हे असं आहे तसं थोडंसं वाफलून घ्यायचं. आणि मसाला पाहू शकता तुम्ही, हा मसाला मी ॲड केलेला आहे. फक्त ह्या मसाल्यामध्ये पण भाजी छान होते, पण मी आता ह्या मसाला यातला थोडाच मसाला टाकणार आहे. आणि हा मसाला तुम्ही दुधामध्ये ॲड करून टाकला तरी खूप सुंदर टेस्ट येते, किंवा जे आपली दुधावरची साई असते त्यामध्ये ॲड करून टाकलं तरी छान लागते. पाहू शकता तुम्ही किती छान कलर आलेला आहे भाजीला. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. ॲक्च्युली खरंच ते म्हणजे पनीर जर आहे ना आपण तेल आणि तुपामध्ये भाजून घेतलं ना ते एकदम रबरगत लागतं मला तरी, म्हणून मी ते तसं घेत नाही भाजून. तर तुम्हाला कसं वाटते ते मला नक्की सांगा. आणि पाहू शकता भाजीचं स्ट्रक्चर. आता मी ही थोडी रस्सा भाजी केलेली आहे, कारण राईसबरोबर खाण्यासाठी मी काही दुसरी भाजी केलेली नाही, म्हणजे डाल तडका वगैरे, तर त्यामुळं मी यामध्ये रस्सा केलेला आहे. आणि आता मी त्यात बटर ॲड केलेलं आहे. तर तुम्ही यामध्ये क्रीम पण टाकू शकता, मी सांगितलेलंच आहे तुम्हाला. आणि आता मी खडे मीठ टाकत आहे इथे. आणि पाहू शकता किती छान भाजी लागते ही टेस्टिंगला. मुलं असं पालक खात नाहीत, कारण पालक पौष्टिक असते शरीरासाठी.
पण लहान मुलं काही पालक खात नाही. पण अशी पालक पनीरची तुम्ही ग्रेव्हीची भाजी केली तर मुलं आवडीने खातात. तर तुम्ही नक्की ट्राय करा पालकची भाजी घरी. आणि तुमची पालकची भाजी कशी झाली ते सांगा. आणि मला माझ्या कमेंट सेक्शनमध्ये पण सांगा की मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये कोणत्या भाजीची रेसिपी टाकू ते नक्की मला तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये सांगा. आणि मी बनवलेल्या आत्तापर्यंतच्या भाज्या किंवा चिकन भात वगैरे तुम्ही बनवलेलं आहे का, तर ते पण मला नक्की सांगा. आणि आता मी भाकरी बनवून घेत आहे. माझा गुरुवारचा उपवास असल्यामुळे मी भाकरी आणि प्रॉपर भाजी, जिरा राईस वगैरे बनवलेला आहे उपवास सोडण्यासाठी. आणि गोड पण उपवास सोडण्यासाठी काहीतरी मी नक्की घेते, कारण गुरुवारच्या उपवासाला थोडंसं काहीतरी गोड असावं म्हणून मिस्टर पण बाहेरून कधीतरी आम्रखंड वगैरे घेऊन येतात. आणि आता पाहू शकता मी इथे भाकरी बनवून घेत आहे. तुम्हाला कोणाकोणाला गुरुवारचे उपवास असतात ते पण मला नक्की कमेंट सेक्शनमध्ये सांगा, कारण मी तर स्वामी समर्थांचे गुरुवारचे उपवास करते आणि मी कायमचे धरणार आहे. आणि पाहू शकता भाजी किती सुंदर शिजलेली आहे, एकदम छान. आणि भाकरी पण पाहू शकता गोल गोल कशा झालेल्या आहेत, कारण माझ्या भाकरी छोट्या छोट्या नसतात, खूप मोठ्या मोठ्या भाकरी, पूर्ण तवा भरून भाकरी असती. एक भाकरी खाल्ली तर सगळे म्हणजे प्रत्येकाने एक भाकरी खाल्ली तर पोट भरलं पाहिजे, त्यामुळं मी मोठ्या मोठ्या भाकरी टाकून घेत असते. आणि कधी कधी आम्ही संध्याकाळचा राईस खात नाही, म्हणजे मला राईस जास्त आवडतच नाही. दुपारच्या जेवणाला थोडासा खाल्ला तर खाल्ला, किंवा संडे टू संडे आम्ही राईस बनवतो जास्त, कारण आम्हाला संध्याकाळची ज्वारीची भाकरीच खायची सवय असल्यामुळं. म्हणजे निकिता युवराज पण राईस खात नाहीत आणि मिस्टर खातात थोडंसं फक्त, आणि मला पण जास्त राईस आवडत नाही म्हणून आम्ही बनवतच नाही. फक्त आज मला उपवास असल्यामुळं, गुरुवारचा उपवास आहे त्यामुळं उपवास सोडण्यासाठी मी मी आज राईस केलेला आहे. आपला काही रेसिपीचा चॅनल नाही आहे, पण मी असे मिनी ब्लॉग छोटे छोटे बनवत असते. आवडत असतील तर नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching.